महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
सरकार आपला हट्ट सोडायला तयार नाही. शक्तिपीठ महामार्गाला अनेक महिन्यांपासून प्रचंड विरोध सुरू आहे. शेतकऱ्यांनी रस्त्यावर उतरून विरोध केला आहे, तरी सुद्धा सरकार शक्तिपीठ महामार्गाचा प्रकल्प राबवण्यासाठी आटापिटा करीत आहे. सरकार जनतेसाठी काम करते की कंत्राटदारांसाठी, असा प्रश्न या निमित्तानं पुन्हा एकदा उपस्थित झाला आहे. नमस्कार, मी विजय चोरमारे, आपण पाहताय Maharashtra Dinman. आज राज्याच्या मंत्रिमंडळाची बैठक झाली. त्या बैठकीत शक्तिपीठ महामार्ग प्रकल्पाला गती देण्यासाठी वीस हजार सातशे सत्याऐंशी कोटींच्या तरतुदीला मान्यता देण्यात आली. राज्यातील बारा जिल्ह्यांना जोडणारा हा द्रुतगती मार्ग आठशे दोन पॉईंट पाचशे ब्याण्णव किलोमीटर लांबीचा असणार आहे. राज्याच्या पूर्वेकडच्या पवनार म्हणजे वर्धा जिल्ह्यातलं प पवनार इथून ते पश्चिमेकडच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या पत्रादेवी या महाराष्ट्र गोवा सीमेला जोडणारा हा महामार्ग आहे. शक्तिपीठ महामार्गासाठी जमिनी देण्यास शेतकऱ्यांनी कडाडून विरोध केलाय. त्यासाठी महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. मुंबईत मोर्चा काढण्यात आला. वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग या बारा जिल्ह्यांना जोडणारा हा महामार्ग आहे. पुढे तो कोकण द्रुतगती महामार्गास गोवा महाराष्ट्र सीमेवर जोडला जाणार आहे. या महामार्गामुळे राज्यातील प्रमुख शक्तिपीठे म्हणजे माहूर, तुळजापूर आणि कोल्हापूर तसेच अंबेजोगाई जोडली जाणार आहेत. संतांची कर्मभूमी असलेले मराठीचे आद्य कवी मुकुंदराज स्वामी, जोगाई देवी तसेच बारा ज्योतिर्लिंगापैकी औंढा नागनाथ आणि परळी वैजनाथ, महाराष्ट्राच्या आराध्य दैवत पंढरपूर येथील श्री विठ्ठल रक विठ्ठल रक्मिणी मंदिर यासह कारंजा लाड, अक्कलकोट, गाणगापूर, नरसोबावाडी, औदुंबर ही दत्तगुरूंची धार्मिक स्थळेही जोडली जाणार आहेत. या महामार्गामुळे नागपूर ते गोवा हे अठरा तासांच्या प्रवासाचे अंतर आठ तासावर येणार आहे. या प्रकल्पाच्या भूसंपादनासाठी हुडकोकडून बारा हजार कोटींचे कर्ज मंजूर करण्यात आले आहे. या निधीतनं म्हणजे हुडकोकडून जे कर्ज मंजूर झाले आहे त्या निधीतून साडेसात हजार हेक्टरचे भूसंपादन करण्यात येणार आहे. हा संपूर्ण प्रकल्प महाराष्ट्र रस्ते विकास महामंडळामार्फत राबवण्यात येणार आहे. हा मार्ग महामार्ग महाराष्ट्रातल्या शक्तिपीठांना एकत्र जोडण्याचा प्रयत्न असून त्यातून पर्यटन, वाहतूक आणि ग्रामीण भागाचा विकास साधण्याचं उद्दिष्ट असल्याचे सरकारचं म्हणणं आहे. नागपूरपासून कोकणापर्यंत येणाऱ्या या महामार्गावर आता रस्तेमार्गे प्रवासासाठी जे अठरा तास लागत होते ते आठ तास लागणार आहे असा दावा करण्यात येतोय. म्हणजे समृद्धी महामार्गासंदर्भात असेच दावे करण्यात येत होते. अर्थात एवढ्या वेगानं कुणाला कुठं तिथं लवकर पोचायचं हा खरा प्रश्न आहे, कारण एवढ्या लांबच्या अंतरासाठी लोक प्राधान्यानं रेल्वेचा मार्ग अवलंबतात किंवा विमानाचा प्रवास अवलंबतात. आता विमान प्रवासाची जी कनेक्टिव्हिटी आहे ती सुद्धा सगळीकडे वाढायला लागली आहे. अशा परिस्थितीत असे महागडे महामार्ग, त्यातही पुन्हा शेतकऱ्यांच्या पिकाऊ जमिनीवर अतिक्रमण करणारे, त्या पिकाऊ जमिनी कायमच्या नष्ट करणारे हे महामार्ग कुणाला आणि कशासाठी हवे असतात असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. शक्तीपीठ महामार्ग हा राजकीय नेत्यांसाठी पैसा कमावण्याचा मार्ग आहे याबद्दल कुणाच्याही मनात शंका नाही. त्यामुळं विरोध करणाऱ्या जिल्ह्यातल्या सत्ताधारी पक्षाचे अनेक नेते शेतकऱ्यांचं प्रबोधन करू लागले. शक्तीपीठ महामार्गाच्या समर्थनार्थ काही लोक आंदोलनही करू लागले आहेत. सरकारची आणि कंत्राटदारांची सुपारी एवढंच त्याचं कारण आहे. हा महामार्ग झाला नाही तर जिल्ह्याचा विकास होणार नाही, त्यामुळे जिल्ह्याच्या विकासासाठी विरोध न करता एकत्र आलं पाहिजे असंही सत्ताधारी पक्षातली नेते मंडळी सांगू लागले आहेत. अर्थात काही सत्ताधारी पक्षातले नेते मंडळी शहाणे आहेत, त्यांना माहिती आहे की लोकभावनेच्या विरोधात गेलो तर आपलं जे सगळं सिंहासन आहे ते उलटून उलथून टाकण्याची ताकद या लोकांच्या मध्ये आहेत. त्यामुळे अनेक सत्ताधारी पक्षातले जे शहाणे नेते आहेत ते सबुरीनं घेऊ लागले आहेत. या संदर्भात कोणतीही विधानं करणं टाळू लागले आहेत. किंबहुना अगदी मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यापर्यंत काही नेत्यांनी या मार्गाला शेतकऱ्यांचा विरोध असल्याचं ठामपणे सांगितले, पण काही नेत्यांना हे समजत नाही. त्यांना वाटतं आपले नेते निर्णय घ्यायला लागलेत म्हणजे तो राबवणं ही आपली जबाबदारी आहे. मग त्यासाठी ते एन केन मार्गाने वेगवेगळ्या पद्धतीने प्रयत्न करायला लागले. या महामार्गासाठी शेतकऱ्यांच्या सुपीक आणि पिकाऊ जमिनी जाणार आहेत, हा या महामार्गाच्या मार्गातला प्रमुख अडथळा आहे. कोल्हापूर जिल्ह्याचंच उदाहरण घ्यायचं झालं तर साठ गावातल्या सुमारे पाच हजार एकर जमीन त्यासाठी आवश्यक होती. या साठ गावातील सुमारे पंधरा हजार शेतकऱ्यांची जमीन त्यामुळे बाधित होणार आहे. प्रत्येक शेतकऱ्याला बाजारभावाच्या पाच पट मोबदला देण्याची हमी हे मध्यस्थी करणारे नेते देत आहेत. म्हणजे प्रचंड पैसा मिळणार आहे. हे प्रचंड पैसा मिळाल्यावर कशाला जमिनी ठेवून करताय, त्या जमिनीत काय पिकतं असं सुद्धा शेतकऱ्यांना विचारलं जात आहे. पण शेती घालून भूमिहीन होऊन करायचं काय अशा शेतकऱ्यांचा साधा प्रश्न आहे. सामान्यातला सामान्य शेतकरी आणि त्यांच्या कुटुंबातल्या महिलाही शक्तिपीठ महामार्ग नको म्हणतायत, आम्हाला आमची काळी आहे, आमची जमीन प्रिय आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आता विरोध झाला की विरोधकांना वगळायचं आणि ईर्ष्येनं त्यांच्या नाकावर टिच्चून मार्ग पुढे न्यायचा असं devendra fadnavis आणि महायुती सरकारचं धोरण दिसून येतं. नागपूर ते कोल्हापूर अशा बारा जिल्ह्यातून जाणाऱ्या शक्तिपीठ महामार्गाला कोल्हापूरातून विरोध झाल्यानंतर महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळानं कोल्हापूर वगळून शक्तिपीठ महामार्ग पुढे नेण्याचा पर्याय तपासून पाहिला आहे. कोल्हापूरला वगळून सांगली, शिराळा, रत्नागिरी मार्गे गोव्यापर्यंत नेण्यासाठीचा पर्याय काढण्यात आला आहे. परंतु त्या मार्गावर शेतकऱ्यांचा विरोध होणार नाही हा सरकारचा गैरसमज आहे. मुळात विरोध फक्त कोल्हापुरातच होतोय असं जे चित्र निर्माण करण्यात येत आहे किंवा चित्र रंगवण्यात येत आहे चुकीचं आहे. कोल्हापूरातला विरोध अधिक संघटित आहे, अधिक आक्रमक आहे, हे वस्तुस्थिती आहे. पण ज्या बारा जिल्ह्यातून हा शक्तिपीठ महामार्ग जाणार आहे त्यापैकी दहा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचा याला विरोध आहे. कोल्हापूर पाठोपाठ सांगलीतला विरोध वाढू लागलाय. सोलापूर आणि धाराशिवचे शेतकरी रस्त्यावर उतरले आहेत, ही वस्तुस्थिती लपून राहिलेली नाही. सरकार पक्षाचे लोकप्रतिनिधी विरोध नसल्याचं जे चित्र रंगवत आहेत ते खोटं आहे. मुळात शक्तिपीठ महामार्ग ही कुणाची मागणी आहे? ती कुणाचीही मागणी नाही, कुणाचीही गरज नाही. पण केवळ कंत्राटदारांच्या भल्यासाठी आणि राज्यकर्त्यांच्या कमिशनसाठी त्याची आखणी करण्यात आली आहे. हे राज्य जनतेसाठी नव्हे तर कंत्राटदारांसाठी चालवले जाते, याचा आणखी एक पुरावा म्हणजे हा शक्तिपीठ महामार्ग आहे. हा गरज नसलेला महामार्ग करू नये, शेतकऱ्यांच्या पिकाऊ जमिनी घेऊ नयेत अशी या महामार्गाला विरोध करणाऱ्यांची स्पष्ट आणि स्वच्छ भूमिका आहे. काँग्रेसचे विधान परिषदेतील गटनेते satejpatil यांनी म्हटलं की शहाऐंशी हजार कोटींचा हा शक्तिपीठ महामार्ग त्याची गरज नाही. हा गरज नसलेला महामार्ग काढण्यापेक्षा जुन्या कंत्राटदारांची चौऱ्याऐंशी हजार कोटींची थकीत बिलं आहेत ती द्या. महाराष्ट्रातली रस्त्यांची चाळण झाली त्या रस्त्यांसाठी निधी द्या. रत्नागिरी नागपूर हा एक महामार्ग असताना शक्तिपीठ महामार्गाची आवश्यकता नाही असं त्यांचं म्हणणं आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते Raju Shetti यांच्यासह अनेक राजकोल पश्चिम महाराष्ट्रातल्या अनेक नेत्यांचा या प्रकल्पाला विरोध आहे. या महामार्गामुळे हजारो शेतकरी भूमिहीन होणार आहेत, त्यांचं काय करणार हा त्यांचा प्रश्न आहे. पाचपट दराने भरपाई देण्याचं आश्वासन दिलं जातं, पण पैसे घेऊन देशोधडीला लागायचं का याचं उत्तर मात्र दिलं जात नाही. प्रचंड विरोध असताना सरकारनं शक्तिपीठ महामार्गासाठी निधीची तरतूद केली आहे. आम्ही कोणत्याही विरोधाला जुमानणार नाही, विरोध मोडून काढू, पण शक्तिपीठ महामार्ग पुढे नेऊ असंच एकूण सरकारचं धोरण दिसून येतं. या संघर्षात कंत्राटदारांचे भाग्यविधाते असलेले सरकार जिंकते की आपल्या काळ्या आईच्या संरक्षणासाठी झगडणारे सामान्य शेतकरी जिंकतात हे बघावं लागणार आहे. धन्यवाद.